शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नक्की बहुतेक शेतकरी हा आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळत आहे आणि शेतकरी मित्रांनो आज मी तुम्हाला इकडे एक आधुनिक तंत्रज्ञानाचं सुंदर उदाहरण सांगतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल इकडे आपण सध्या उभे आहोत सोयाबीनच्या प्लॉटवर. इकडे आपण तीन ते चार एकरामध्ये सोयाबीनची पेर केलेली होती आणि पेरून शक्यतो शेतकरी मित्रांनो आपल्याला पंचवीस दिवस परिपूर्ण हे झालेले आहेत. आणि यामध्ये आपण फवारणीचं जे व्यव व्यवस्थापन करत असतो ना, ते आपण एका तंत्रज्ञानाच्या साहाय्याने म्हणा किंवा जे काही आपण ड्रोन फवारणीचं माध्यम असतं शेतकरी मित्रांनो त्याच्यामुळे करतो. तुम्ही इकडे पाहत असाल आपल्या शेतामध्ये लाईव्ह ड्रोनचं फवारणी सुरू आहे. हे दिसतं तुम्हाला पाठीमागे हे ड्रोन पायलट आहेत आणि तिकडे शेतकरी मित्रांनो ड्रोनची फवारणीही सुरू आहे. चला मी तुम्हाला तिकडे दाखवतोय. तुम्ही पाहत असाल शेतकरी मित्रांनो माझ्या पाठीमागे तो ड्रोन उडत आहे आणि त्याचद्वारे आपण इकडे फवारणीचं व्यवस्थापन हे करतो आहे. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो बऱ्याचदा काय होतं, मजुरांची टंचाई आपल्याला भासत असते आणि नक्कीच जर आधुनिक तंत्रज्ञान आहे तर त्याचा आपण नक्कीच उपयोग केला गेला पाहिजे. तुम्ही पाहत असाल इकडे हे ड्रोनने फवारणी आपण करतोय आणि आता या ड्रोनने फवारणीचे आपल्याला काय फायदे होतात किंवा ड्रोनची फवारणीला आपण किती कॉस्टिंग करणार आहोत, त्याचं काय रिझल्ट येतात, या सगळ्या गोष्टी जे काही. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहत असाल इकडे माझ्या पाठीमागे इकडे ड्रोन उभा आहे आणि आपण या प्लॉटमध्ये ड्रोनद्वारे फवारणीचं व्यवस्थापन हे करतोय. मित्रांनो ड्रोनने फवारणीचे भरपूरसे आपल्याला फायदेसुद्धा पाहायला मिळतात, ज्यामध्ये सगळ्यात पहिला जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या वेळेची बचत होते, त्याचबरोबर पैशाची बचत होते आणि कमी कालावधीत आपलं जास्तीत जास्त क्षेत्र फवारणी करून होत असते. यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कल आता या ड्रोन फवारणीकडे वळत आहे. शेतकरी मित्रांनो नक्की ड्रोन फवारणीचे फायदे किंवा रिझल्ट येतात का असा देखील प्रश्न तुम्हाला नक्कीच पडत असेल. कारण शेतकरी मित्रांनो ड्रोन फवारणी करतेवेळी जशी जे टंकी असते ते फक्त आपल्याला दहा लिटरची पाहायला मिळते आणि त्यामध्ये औषधाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला एकरच्या हिशोबाने टाकायचं असते. म्हणजे जसं एक एकरचा जो काही औषधांचं प्रमाण आहे तो आपल्याला दहा लिटरमध्ये टाकून फवारणी करावं लागत असते. अशातच बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न पडत असतो की आम्हाला फवारणीचे रिझल्ट येतील काय. तर शेतकरी मित्रांनो तुमचा जो काही प्रश्न आहे तो अगदी उचित आहे, तो नक्कीच तुम्ही विचारला गेला पाहिजे. आणि जे काही मी सर्वे केला आहे किंवा मी यांना जे विचारलेलं आहे ते यांनीसुद्धा सांगितलं मला की ड्रोनने फवारणीचे रिझल्ट शेतकऱ्यांना आलेले आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्हीसुद्धा ड्रोन फवारणीचं व्यवस्थापन करून पाहू शकता. हे जे ड्रोन आहे हे ॲग्रीबोटचं किंवा इफको मार्फत आपल्याला पाहायला मिळतं आणि याचे चार्जेस हे फक्त तीनशे रुपयाने घेत असतं शेतकरी मित्रांनो, तीनशे रुपये एकरच्या हिशोबानं. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे ड्रोन पाहायला मिळतात आणि त्यांचे चार्जेसही वेगवेगळे असतात. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला ड्रोनने फवारणीचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा तरी आपल्या शेतावर ड्रोन फवारणीचं नियोजन करून बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजेल की याचे नक्कीच खरंच रिझल्ट आहे की नाही. हे सध्या तुम्ही प्रात्यक्षिक स्वतः करून पहा, तेव्हाच तुम्हाला कळेल. कारण शेतकऱ्यांचं जे काही प्रात्यक्षिक असतं ना ते अगदी उचित असतं. म्हणून तुम्ही नक्कीच एकदा तरी तुम्हाला वाटेल तर तुम्ही ड्रोनने फवारणी ही घेऊन बघा, तुम्हाला तिथूनही चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळू शकतो. जर तुमच्याकडे मजुराची टंचाई असेल तुम्ही अशा वेळेस नक्कीच एकदा तरी ड्रोन फवारणीचं नियोजन हे आखलं गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही इतर शेतकऱ्यांना शेअर करून घ्या, कारण ड्रोन फवारणीचं जर ते नियोजन आखतील तर त्यांना या गोष्टीसुद्धा माहिती पाहिजे.